चालू आहे. काय मी म्हटलं झोपा काढत असतील म्हटलं हे, पण इथे इमानदारीने सोकारी करून राहिले बा. काय पण काही दिसून नाही राहिला, काही चना गायब बीब केलेला अजून तर काही केला नाही वाटते. हो हे होय की नाही होय तर का दुसरंच कोणी होय तर माहीतच पडते म्हणा आज. हो, आज थांबा, आज पुरा पत्ताच काढून राहतो ना. हो तुम्ही होय की दुसरं कोणी होय. हो थांबा. कसं रे बा मारती दा झालाच नाही का झाबरू दादा काम? काय मग झोपा येऊन राहिला नाही, भांडा तर झोपून राहिला, उभे पण झोपून राहिला, पाय लावले ते डोळे. काय मला झोपून राहिला जबरदस्ती आता कसं तरी पाहून राहिलं बा मी. काय पाहिलं म्हणा झाला समजा काम चाललं म्हणा बाबा. आलाच तर नाही राजा तो अजून. आम्ही काय करून राहिला काय नाही, तर चोराचा पत्ता लागला की नाही. आम्ही किती वेळ होऊन गेला, मला झोपून राहिली. लावर त्याला फोन, आम्ही काय करू राहिला काय झाला त्याला फोन ला झाबरूले. हो हो थांब लावताय भांडा जडा मग मोबाईल. ए भांडा, ए भांडा उठलं बे उठलं. काय उभे पण झोपून राहिला का का झाबरू झाले फोनला? हा मोबाईल आहे जवळ आला फोन ला त्याच्याहून. काय म्हटलं त्याचा झाबरू झाले फोन लाव. हा माबाजी कुठचा मोबाईल आणि मोबाईल बा. आता माया मोबाईल आणि त्याजवळ मा मोबाईल तुला मगाशी घेतला नाही का पाहिले? हा तो जवळ आहे तू आला त्याच्याहून. अरे हो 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 त्या मोबाईल आहे माझ्याजवळ. बरं बरं लावतो, थांब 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 लावतो. हॅलो हा बोला काय झालं? काय म्हणते म्हणते हो चता, काय म्हणते म्हणते झाबलूचा काय म्हणत थांब लवकर. अरे तेले म्हणा कवा येतं म्हणा, ये ना म्हणा राजा झोप येऊन राहिली ना म्हणा बाबा. तो लागलाच नाही म्हणा चोराचा पत्ता, चोराचा पत्ता नाही लागला का म्हणा. हे चोराचा पत्ता नाही लागला का म्हणते झाबलूचा? हो याला वेळ झाला म्हणते, झोप येऊन लागली म्हणते बा हे चट्याले. हो नाही ना अजून काय तर काही ठेव ठिकाणा नाही आहे, अजून काही पत्ता नाही ना काही नाही. ते तर दोघं जण मस्त सोकारी कुरायले शिवलाल म्हणून झुमर भू त्याच्या पायतरी ते किती वेळचा बसूनच बसून पाहूनच पाहून राहिलं मी, पण काय तसं काहीच नाही. मला तर झोप येऊन राहिली. तुला झोप येऊन राहिली? आम्हाला झोप येऊन राहिली, चताले झोप येऊन राहिली, माती झाले झोप येऊन राहिली. आता मग घालागला जाऊ दे तिकडं. हा अजून काही झालंच नाही म्हणता चाल मग ते दोघं तर मग हो चाल घालागला जाऊ दे, हो पाहू द्या. हो चाल म्हणा बाबा, माया इथं काही नाही बाबा, फालतू डोळे फोडून. हा चाल म्हणा घरी जाऊन झोपू. काय म्हणलं लट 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 झोप येऊन राहिली. हो चाल म्हणा बाबा लवकर ये मग झापलो तर मालती ये म्हणते. हो चाल म्हणते घरी झोप येऊन राहिली म्हणते. हा चाल मग. हो थांब थांब आलो. इथं डोळे फोडण्यात काही मजा नाही आहे फालतू. हे दोघं जण काय सोकारी होय ना, ज्याच्यावर आपण शक केला ते दोघं जण होय नाही, शिलाल होई नाही झुमर होई नाही, ते दोघं जण इमानदारी मस्त सोकारी करून राहिले. उद्या बाबा आपण लावू चोराचा मेळ, कोणता चोर काय होयचं. हो आता चला झोपू घरी जाऊ चला. हो ये मग झापलो लवकर, आम्ही इथं थांबेला. हा ये मग लवकर.
चला शिवलाल भाऊ चना गायब करायचा आहे ना. हा चला मग झाले पावणे चार झाले. चला लवकर काय ना तोडताड करून घ्या, लवकर इकायला चालले का दलालीमध्ये आणि लवकर ऑफिस जाऊ बा. अ, फालतू मग लाईने पाटील आले मग मला बा काय बोलाव काय नाही विचार येते. अ, तुम्ही जर आले बरं आहे. हा तुम्ही सांभाळून घेता, मला काय जमत नाही ते. हा लवकर येता म्हटलं, चला लवकर तोडताड करू. हा, तुम्ही लवकर दलाली चालले जा इकायला चला.
हो चाल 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 मग लवकर तोडताड कर. आणि तोडताड कुठचा करू आपण, जिचा पहिले गेला ना त्याच्या भोवताल भोवतालचा तोडू. कसं लाईन बटायला शकही नाही झाला पाहिजे. हा दुसऱ्या सिंगाचा काही तोडू नये, तिथचाच तोडू आपण. हा चाल मग.
हो हो चला चला ना. आज म्हटलं चांगल्या भावामध्ये एक जा, आणि तर बस कालच्या सारखे ते पाचशे रुपये इकून ये सर. हा चांगले हजार दोन हजारामध्ये इकून या. हा चांगले पैसे वाचले पाहिजे आपल्याला. काय म्हटलं शिवलाल भाऊ?
हो मी आहे ना, तू काय टेन्शन घेऊन राहिला? आज मी चांगलाच भाव जिंकतो, त्याचा काय टेन्शन घेऊ नको. चाल लवकर ते काय तोडताड कर, चुंबडीमध्ये भरून घेऊन जा तुम्ही. हा चाल मग लवकर.
चला तर मित्रांनो आजचा पण आपला इथपर्यंतच आहे.
अरे भन्नाच लागला मग काल त्या चना चोरायचा पत्ता. हा ते तसं दोघं जण शिवलाल भून शंभर भून नाही. तुला काय करावं लागते कोणी असं तू आला का काल? आ, नाही आला ना मग आता काय विचारपूस करून राहिला पत्ता लागला का रे ते दोघं जण होय न हे होय न ते होय. चालला मोठा इथून डमरू वाजून राहिला तर आम्ही तर पायटा चार वाजेपर्यंत चोराचा पत्ता लावला आणि तो आम्हाला सांगून राहिला. हा ती अर्ध थंडी येऊन पडली दिले का? हा अजिबात त्याला मारती घ्यायचं नाही पुढच्या पासून आपल्या शेटीच्या टीम मध्ये तुलाच गेला काय आता. हो, असे माणसं पाहिजे नाही आपल्याला हे फाटके. हो काय थंडीच्या भागाने येत नाही. हा घ्यायचं नाही म्हटलेलं अजिबात पुढच्या वेळेसपासून. हो हो, झाला त्याचा पत्ता कट आता. काही आता नाही रे बाबू लारा, आता घरी झोपत जाय. हा थंडी लागते ना तुला, हा झोपत जा चांगला चार पाच ब्लँकेट घेऊन. आम्ही तिथं आम्ही संध्याकाळी चार वाजेपर्यंत जागरण केलं, थंडीमध्ये अकोला चोराचा पत्ता लावला आणि तू इथे येऊन आता मग ते विचारून राहिला अ, कोण होय पत्ता लागला काय आणि तेच दोघं जण होय आणि हे होय आणि ते होय. इथं ना डमरू वाजून राहिला तू. हा जाऊ तसं नको करू रे बा, मला काढू नका आपल्या शेडच्या टीम मधून. ह्या वेळेला चुकी झाली मी आलो नाही तर पुढच्या वेळेपासून म्हटलं तू जेव्हा बोलावशील तेव्हा येईन मी. अ, किती काय थंडी राहणार तरी पण येईन मी. त्यावेळेला काय झालं आईने शूटर धुवून टाकलं सकाळी, ते काय चुकलं नाही म्हणून मी ना म्हटलं बा जाऊ द्या काही जाऊ नाही म्हटलं, थंडी लय होती ना थंडी लागेल म्हटलं म्हणून काय आलो नाही. पण त्या पुढच्या वेळेपासून म्हटलं येईन मी. हो तू किती वाजता बोला, सकाळी बोला दुपारी बोला, ऊन राव थंडी राव पाणी राव कसं येईन मी. ह्या वेळेला चुकी झाली माफ करून दे फक्त मला, काढू नको बशी आपल्या शेडच्या टीम मधून. काय काढू नको म्हणतो ले का त्यासारखं ठेवून कोणता फायदा आहे? हा थंडीच्या झाकाने येत नाही का घरी झोपतं. ते माईच्या नावाने झाबरूत झालं, तिनं माझ्या शूटर धुवून टाकला ते काय चुकलं नाही. तिनं म्हटलं ओला ओला जर खाली तर अजून थंडी लागेल, मग म्हटलं जावच नाही, म्हटलं जाऊ द्या बा म्हणून काय आलो नाही. कारण माफ करून देईन बा, पुढच्या वेळपासून जा बोलावशी ना तेव्हा येईन मी. हो.
अबो त्या बांधाच हा बांधाच हाय का इकडं? हो इथंच आहे ना ती, कुठं जाणार कोण काय झालं काय बोंबलून राहिले? हा काय झालं म्हटलं? कुठं गेलता लाटलं बोल तू? हा पहिले सांग मला कुठं गेलता तर. पहिले का संध्याकाळपासून घरी नाही आला म्हणते. हा ती माहिती इकडे बोंबलून राहिली, पोत्ता घरी नाही आलं घरी नाही आलं घरी नाही आलं, इकडे मला पाहिले पाजवलं तू इथं बसलाय. हा कोण म्हटलं काल तू संध्याकाळी घरी काऊन आला, कुठं झोपला होता तू? हा कुठं गेलता लवकर सांग कुठं गेलता तर.
कुठं गेलतो ती मी घरी तर झोपलो, मग नाही तर का तुम्ही झोपले तर नाही झोपली ती मी उठून चालला आलो मग. मग नाही तर का आणि तर कुठं गेलता कुठं गेलता करून राहिले तर घरी झोपलो होतो ना, आता तर आलो मी घालून.
अच्छा घरी होता का तू? हा मला चिकू चिकू बोलून लागला. हा संध्याकाळी घरी गेलो तेव्हा तू आला नाही. हा आता सकाळी पाहिलं सकाळी होता नाही, तू म्हणता आता मला घरी होता म्हणतं. हा मी किती वेळा उठून आहे तू दिसला नाही मला, धुवा ना दिसला. हा घरी होता म्हणतं काय काय खुदा बोलून लागला. हा खला खला सांग तू कुठं गेलता काय गेलता लवकर खला खला सांग मला, नाही तर म्हटलं काली घेऊन वापस बसीन मी. हा
झापलो सांग बोलाल बा मा बाबाले. हो ते माय काय ऐकत नाही, तू सांग बा. हो ते ऐकत त्याला माय ऐकत नाही ते सांग तू.
त्याला काय सांगायला लागून लागला? हा तू सांग ना, तू सांग ना कुठं गेलता तर. हा लातला बोलखालाच्या बाहेर होता का कुठं गेलता सांग लवकर लवकर सांग कुठं गेलता तर.
कंदीला बाजी एक मिनिट मी ऐकून घ्या, कुठं नाही गेलतो तो आम्ही सोबतच होता आणि आम्ही एका संध्याकाळच्या कामावर गेलतो, ते काम आमचं चार वाजेपर्यंत चाललं, चार वाजता आम्ही घरी आलो, मग झोपलो ना आता डबल उठून आलो बा.
असं कोणतं काम होतं संध्याकाळचं? आज चार वाजेपर्यंत चाललं, हा कोणतं काम होतं होतं? हा सांगा लवकर खला खला काय कुठं गेलते काय गेलते खला खला सांगा. हो कोणत्या कालना कला गेलते तुम्ही? हो
आता आम्ही काय कारनामे करणार दिसून राहिलो बा तुम्हाला? हा बरं जाऊ दे बा, तुम्हाला खरी खरी सांगतो काय तर हे आपल्या लाईने पाटील नाही का त्याच्यावर चना नाही गेला का चोरीले? हा तो चना कोणा चोरून नेला त्या चोरीचा पत्ता लावायला गेलतो आम्ही. हो, झाला आता.
अच्छा म्हणजे आपली चेरीची टीम घेऊन गेलते का? हा मग लावला का तुला पत्ता?
काय चाल लागला पत्ता लावायला गेलं तर पण काही लागला नाही कंदिलाबाजी. चार वाजेपर्यंत जागरण केलं पण काही चोर नाही का काही नाही. ज्याच्यावर शक केलं ना तेही नाही काही चोर नाही गेली काही नाही, ते दोघं जण नाही हो. ते इमानदारीने सोगारी करून राहिले ते. हे आपले शिवलाल म्हणून झुमर व त्याच्यावर शक होता आपल्याला, ते ना चोरी केला म्हणून आपण आपण ते नाही व, ते इमानदारी सोगारी करून राहिले ते. हो, दुसरा चोर कोणतरी आहे, काल काही आला नाही तो. हो, चोर नाही होय ते नाही होय ते. हो
तुला त्या पत्ता लागला नाही मग नाही? आणि ते दोघं जण नाही बा शिवल्या आणि जुमल्या.
अहं, ते दोघं जण नाही बाबा. हो ते इमानदारीने सोगारी करून राहिले ते मग नाही का. हो अजिबात झोपले नाही का काही नाही का, इमानदारीने सोगारी करून ते दोघं जण नाही होय. शिवलाल होईन आणि झुमर होईन दोघं जण नाही. बरं झालं मी गेलो नाही, फालतू जाऊन काय भेटलं असं नाही तरी पत्ता लागला नाही, नाही तरी पत्ता लागला नाही. मला सांगून राहिले टीम मधून काढतो म्हणते.
झाबरू लावला का रे चोराईचा पत्ता? लावला तर असनच म्हणा, लावायला गेलं तर पत्ताच लावलाच असन आणि तेच दोघं जण असन. ज्या दोघा जणांवर शक होता ना तेच दोघं जण असन. आता फक्त एकदा विचारतो आणि त्याचे काढतो लेखाची वरात. हो चांगले पैसे वसूल करतात दोघाकडून. तेच दोघं जण होय ना मग झाबरू? हा ज्याच्यावर आपला शौक होता तेच होय ना. आता तसं तुम्हाला माहितच होतं म्हणा ते दोघं जण होय म्हणून, पण आपल्यापाशी पहिले सबूत नव्हता ना, आता सबूत आहे. मग आता काढू का त्याची वरात? हा करू का चांगला पैसा वसूल त्याच्याजवळून?
काही पैसा वसूल नको करा, ते दोघं जण नाही होय. हो, आपण ज्याच्यावर शक केला ना ते दोघं जण नाही होय, ते दोघं इमानदार आहे मग नाही का. हो, इमानदारीने सोगारी करून राहिले होते. आम्ही चार वाजेपर्यंत त्याच्या पायथीवर होतो. हो ते चोरी चारी करते का आता, पण त्याने अजिबात काय हात नाही लावला का काही नाही, ती इमानदारीने सोगारी करून राहिले ते मग.
हा ते दोघं जण इमानदारीने सोगारी करू राहिले होते. मग मी म्हटलं तेच दोघं जण म्हटलं चोर. हा आणि तुम्ही मुराल ते इमानदारी सोगारी करू राहिले ते का हातचेच लावून राहिले, इथून डमरू वाजून राहिले तुम्ही. हा का गेलेच नाही? खरी खरी सांगा बाबा.
आता काय खोटं बोलणार आहे का बोला नाही पाटील? गेलतो ना बाबा चार वाजेपर्यंत आम्ही जागरण केलं ना मग नाही का. हे दिसून आलं का आमच्या डोळ्यामध्ये झोप? हा पा बाबा आमच्या डोळ्यामध्ये पा, रात्रभर झोपलो नाही ना मग नाही का. आणि ते तुम्ही मुराले गेले का नाही गेले? अरे गेलतो ना, खरंच गेलतो ना बा.
बरं बरं गेलते ना ते दोघं जण नाही मग नाही. हा मग कोण लागायचा चोर? हा आपल्या वरातला कोण हरभरा गायब केला मायाबीन मग?
आता ते नाही माहित बा चोर कोण आहे ना काय होतं, पण ज्याच्यावर आपण शक केलता ते तर नाही बा. हो, दोघे जण नाही, शंभर टक्के सांगतो मी. हो ते दोघं नाही होय. हो लिहून देतो मी तुम्हाला.
मायाबीन मी म्हटलं तेच दोघं जण नाही म्हटलं. हो त्याला आता काढून राहिलं तुम्ही सोकारी येऊन. तू तर बॉल लिहून देतो म्हणतो नाही, गॅरंटी घेऊन राहिला त्याची ते दोघं जण नाही म्हणून नाही. हा मग काय काढत नाही त्याला सोकारी येऊन राहू देत मग त्याला.
राहू द्या त्याला, काढू नका, इमानदारी सोगारी करते ते. हो तर काल पुरं म्हटलं डोळ्याला पाहिलं मी ना मग. हो तुम्हाला मजा वाटते, सोगारी करते इमानदारी सोगारी करते ते. हो जा पाहून या. हो आज काही गायब झाला का जा.
बरं चालेल येतो मग झाबरून. मग आता चोराचा पत्ता लावा मग. हा ते दोघं जण तर मग आता कोणता चोर आहे काय मग त्याचा पत्ता लावता तू.
हो हो लावतो लावतो.
ह्या वेळेला बरं झालं बा शिवलाल बोल लवकर आले तुम्ही. मागच्या वेळेला वेळ केला बा. हो नाही का माझ्या लाईन पाटील येऊन गेले तर तुमचा पत्ताच नाही. हो ह्या वेळेला बरं झालं लवकर आले. आता लाईन पॉईंट आले तर सांगता येते, तसं माहीत तर पडत नाही म्हणा आपण आधी चना गायब केला म्हणून. आता अवताल भवतालच केला नाही, हा काही माहीतच नाही पडत. बरं किती आले मग आज किती आले चण्याचे?
आले ना आपल्या कामापुरते मग नाही तर का सातशे रुपये आले म्हणजे साडेतीनशे साडेतीनशे. आप जमला ना आपला गेम लय झाले ना ते साडेतीनशे. हा का कमी झाले का? हा ताईचरण झुम्मर.
हो हो झाले ना आपल्या कामापुरते झालं ना झालं मग नाही तर काय एकदम लालच करणं बेकार आहे. हो, जेवढं भेटे ते समाधान राहायला लागते. हो जाऊ ना साडेतीनशे आले ना आले झाले ते आजच. हो जाऊ द्या.
हा, तेच म्हणतो बा, नाही तर आजही म्हणशील म्हटलं का कंटी मारली. हा ते आपल्याला गेम जमतच नाही कंटी मंटी मारायचं, जे आहे ते आहे. हो, जेवढ्याचा खपला तेवढ्याचा सांगतो आपण. हो
मी ना काही म्हटलं का मग शिवलाल भाऊ तुम्हाला का तुम्ही ना कंटी मारली का काही मारली? आम्ही काय काही म्हणून बा मला माहित आहे ना कोण कंटी मारते कोण काय करते, हा, माहित आहे ना मला.
नाही काल तू म्हणे ना मला तुम्ही ना कंटी मारली असेल म्हणे, तिकडे जास्त पैशाचा इकला असेल म्हणे, मला पाचशे रुपये सांगून राहिला म्हणे, असं म्हणेन तू.
अरे ते मजा करा बा शिवलाल भाऊ, मजा घेऊन राहिलो तुमची. तुम्ही राजे हो, तुम्हाला म्हणणार नाही का शिवलाल भाऊ मी? आ तुम्हाला कंटी मारली तर तुम्हाला काय म्हणणार काय मी? पण तुम्ही मारतच नाही ना, मला माहित आहे ना.
मग नाही तर करायचं आपला दोस्ताना एवढा मोठा आणि आपल्या दोस्ताना म्हणजे कंटी मारा काय मी? हा आपला कोणते काम होतच नाही झुमर पहिली गोष्टच हो, ते कंटीन मंटी मारायचं हो, आपण मारतही नाही आणि आपला दोस्ताना एवढा घर आणि त्यासोबत कंटीन मंटी मारा काय मी? हट, आपण करत नाही तसे कामं.
हो हो शिवलाल भाऊ पाहिजा पाहिजा लाईने पाटील येऊन राहिले. माझ्या पण गोष्टी गिष्टी ऐकून घ्या हा करून टाका ना आपला बँड तो पाहिजा म्हटलं.
आले का बा लाईने पाटील, चला जातो म्हटलं मग. हा जाऊ का? हो हो जा ना बा शिवलाल भाऊ, जा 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 जा. हो, इमानदारीन सोकारी करून राहिले म्हणते बा. मग नाही तर माहीत पडलं माझी इमानदारीन सोकारी करून राहिली म्हणून तुम्ही शिवलाल भाऊ, मग नाही का? हो जा बा जा, हो जा. हा इमानदारीन सोकारी माझ्या बिन लाईना पडलं माहीत तर नाही पडलं काही. हो, इमानदारीन सोकारी करू राहिले म्हणते माहीत पडलं म्हणते बा काहीतरी. जाऊ दे चल बा झुमर चाल, हो चाल. माया बिनचना तर मला जरासा गायब दिसून राहिला लेकाचा, जरासा अवताल भोवतालचा. हो, काल एवढा नाही दिसी मला गड्डा, आज जास्त दिसून राहिला. आई मी जरासा अवताल भोवतालचा गायब दिसून राहिला चेना. झाबरू गिबरू म्हणे इमानदारीन सोकारी केली म्हणे यायना म्हणे, ते लेकाचे चार वाजेपर्यंत होते म्हणते. आई मी लेकाच्या खरीच होते का लेकाने गेम दिला का काय हे समजून नाही राहिलं मला. गायब दिसून राहिला आजही चना. काय काय विषय आहे काय नाही काय समजून नाही राहिलं राजा. हो चना कुठं गायब होऊन राहिला काय होऊन राहिला. झाबरू म्हणते लेका आता इमानदारी सोकारी करू राहिले ते म्हणते दोघं जण, तर चना गायब दिसून राहिला. आता मायाबीन कोणावर विश्वास करा आणि कोणावर काय काय समजून नाही राहिलं. तर माझ्या झाबरेलाच फोन लावतो मायाबीन काय चिल्ले का ना रात्रभर लेका इथं डोळे फुडले म्हणते. तो काय चिल्ले का पहिरेदारी केली आणि कोणावर लक्ष ठेवलं आणि कोण इमानदारीने सोकारी करून राहिलं तर काय तर मायाबीन हातचीच लावून राहिला का त्याला फोनच लावून पाहिजे का बोलावतो इथं. हॅलो.
हो हो बोला ना लाईने पाटील, आज आहे ना सगळं बरोबर एक टांग इकडच्या तिकडे झाली का? आहे ना सगळं ठीकठाक आहे ना?
काय तर ठीकठाक आहे राजा, इथं तर मला आजही चना गायब दिसून राहिला तुला चार वाजेपर्यंत कोणावर लक्ष ठेवलं आणि काय तर हा इमानदारीने सोकारी केली म्हणतं ते ना, इथं चना गायब दिसून राहिला ना मला. हा का बरं हातचीच लावली तू ना? हा सीएसजी टीम घेतली आणि इथं चार वाजेपर्यंत डोळे फोडले ना, असं केलं आणि तसं केलं, हातचीच लावली का म्हटलं? हा चना गायब दिसून राहिला ना मला.
काय बोलून राहिले लाईने पाटील तुम्ही? हा चार वाजेपर्यंत आम्ही लक्ष ठेवून होतो ना त्याच्यावर, मग नाही तर का? आणि तुम्ही चला काय झाला म्हणता, एक इकडची टांग तिकडे नाही झाली. काहीच्या काही नका लावा आवनाचं लक्ष ठेवून होतं पूर्ण, मग डोळे फोडले रात्रभर आणि त्याच्या गायब दिसून राहिला म्हणते आज बी. तो काही गायब फायब नाही झाला बरोबर बा?
अरे हो ना राजा झाबरू, अरे खरंच म्हणून राहिलो ना मी, खरंच गायब दिसून राहिला ना. तू जरासा येऊन तर पाय वावरामध्ये ये जरासा ना पाय तुझ्या डोळ्यानं. हो ये जरासा वावरामध्ये येऊन पाय आणि पाय बा तू. हो
बरोबर थांबा येतो बस. हो बाजू दहा मिनिटामध्ये थांबा. हो माझ्या बिनच्या आज गायब झाला म्हणते, रात्रभर चार वाजेपर्यंत डोळे फोडले हो त्याच्या गायब झाला म्हणते. हो, कोण करणार आहे चना गायब? ते दोघं जण इमानदारीने सोकारी करू राहिले होते, आम्ही चार वाजेपर्यंत होतो आणि त्या दोन आणि तीन घंट्यामध्ये कोण करणार आहे? हा काहीच्या काही लावून राहिले आम्ही. हो, बरोबर आलो थांबा.
हो ये लवकर इथं पाय पहिले, मग नंतर हुशारा मारतो. ये पहिले इथं.
द्या ना बा शिवलाल भाऊ माझ्या साडेतीनशे रुपये जाऊ द्या ना मला घरी.
अबे चिल्लर चिल्लर नाही लागन का? हा चिल्लर नाही ना पैसे, एक पाचशेची आणि दोनशेची आहे. हाय का त्याजवळ चिल्लर? चिल्लर असेल तर दे बा. हाय का त्याजवळ?
हा पाशी कुठची चिल्लर आणि मिल्लर पहा ना घरी असो ना तुमच्या मागा ना वहिनीले. हा द्या लवकर द्या, जाऊ द्या बा मला. हो झोपा जाय बा, रात्रभर काय जागरण केलं. हा झोपतो घरी जाऊन. हो द्या लवकर बाबा साडेतीनशे रुपये जाऊ द्या मला.
अच्छा माय बिन रे आता नाही आहे ना, नंतर दिलेत नाही जमन का? हा, नंतर येईन तू दोन एक वाजता. हा दोन अडीच वाजता तुझी झोप गिप करून हा मग घेऊन जा बाबा.
हो आता द्या ना बा शिवलाल भाऊ घरी साखरे आणायचा आहे ना, मग नाही तर साखरे आणायचा आहे घरी. हो द्या आता द्या जाऊ द्या मला. हो तिकडे बायको कलकल करते मग, मग नाही का बा वहिनीला बघा असं घरी. हो
बरं थांब बाबा, बायको विचारतो आहे का तर. काय पण तुला भरोसा नाही राहायचा, दोन अडीच वाजता देतो म्हटलं तर नाही म्हणते आताच पाहिजे. बरं थांब देतो, आई भरोसा नावाची काही चीजच नाही आहे.
भरोसा आहे ना बा शिवलाल भाऊ, ते घरचा साखरे खतम झाला ना म्हणून होय. त्या तुमच्या ठेवले तुम्ही काही हा विषय आहे का तुमच्या ठेवाले? पण आता घरचा साखरे आणायला लागेल ना म्हणून मागून राहिले तुम्हाला पैसे.
असं आहे का? बरोबर थांब विचारतो बायकोला आहे काय तर, दुकानातून चिल्लर करून घेऊ. हो थांब. पाय बा झबरू पाय त्या डोळ्यानं पाय, तुला सांगून राहिले मी आधी चना गायब झाला तुला माझी गोष्ट मजा कटून राहिली. हा पाय त्या डोळ्यानं पाय तू कमी झाला का नाही झाला तर आजही. हो पाय मी काय चार वाजेपर्यंत डोळे फोडला म्हणता इथं. हा त्याची काय इमानदारीची सोकारी पाहिली आणि इथं चना गायब झाला ते नाही दिसला का तुम्हाला? हा का माझ्या नुसतं मंत्र देऊन राहिले? हा वड्डा काढून राहिले का तुम्ही मला? खरं का सांगा काय आहे तर? हो इथं संध्याकाळी आलते की नाही, चार वाजेपर्यंत इथं होते की नाही ते सांगा मला.
होतो ना बोला लाईने पाटील चार वाजेपर्यंत इथेच होतो ना आम्ही चौघ जण. मग नाही तर फक्त तो लॅरा नव्हता, बाकी आम्ही चौघ जण होतो. हो तर भानदास मी मारुती ते आम्ही चौघ जण होतो. मग नाही तर काय खोटं बोलून राहिलो का बा? हो खरं खरं सांगून राहिलो ना, पण चना मध्ये कमी दिसून राहिला. हो काल बरोबर होता पण आता कमी कसा काय झाला काय झाला काय मग आता कोणा गायब केला आणि काय का गायब केला तेच नाही समजून राहिलं म्हणजे. काय मग आम्ही जोपर्यंत होतो तोपर्यंत होता ना, काय मग का गायब केला आणि काय हे नाही समजून राहिला आता.
वा भिवाले का छाबरू समजून नाही राहिलं म्हणतं. माय अशी सीआयडी आहे का तुझी? हा मारले का चार वाजेपर्यंत डोळे फोडले ना, असं गेलं आणि तसं गेलं, ती इमानदारीने सोकारी करून राहिले तर असं करून राहिले तर तसं करून राहिले तर मार सांगून राहिला होता मले. हा इथं चना गायब आहे आणि आता म्हणतं समजून राहिला म्हणतो कसा काय गायब झाला तर. हा कसं म्हटलं आता
त्याचा मेळ लावतो मी, काही टेन्शन घेऊ नका, बिंदास राहा आता. माझ्या कोणता चोर होय काय होय, काय मी असताना का चोरी करून राहिला, कवा चोरी करून राहिला काय करू राहिला काय माहिती नाही, पडू देऊन राहिला कोणता चोर होय काय होय. काय बिन कसाच काय चोरी करू राहिला काय, चार वाजेपर्यंत डोळे फोडले ना. काय बिन काय कुत्र नव्हतं तवा. हो त्या दोघं इमानदारीने सोकारी करू राहिले ते. तो चना नव्हता काय बरं चना गायब दिसून राहिला. हो गायब गिब केला म्हणा चना, पण कोण होय काय होय ते नाही म्हटलं का तर. हो बरं लाईने पाटील काही टेन्शन घेऊ नका, त्याचा पत्ता लावतो मी. हा बिंदास राहा तुम्ही.
काही नाही झबरू, त्या दिवशी असंच म्हणे तू पता लावतो लावतो लावतो, माय बी तुम्ही असताना एवढा मोठा चना अजून गायब झाला. हा तुमची सीआयडीची टीम काय करून राहिली काय नाही मला काही समजून नाही राहिलं. आता मी मामा करतो बाबा, त्या सोकारीला काढून टाकतो आणि आता नवीन सोकारी ठेवतो. मला त्या सोकारीवरच भरोसा नाही आहे. तिला काय रात्रभर चना खाते की काय करते का ढोरारे चारते का काय करते मला ते समजून नाही राहिलं काय करू राहिले काय नाही. रोजच्या रोज चना गायब होऊन राहिला, आज गायब झाला तुम्ही असताना गायब होऊन राहिला मग. हा तुम्ही काय करून राहिले काय नाही काही समजून राहिला. जाऊ द्या. हो पाहिजे तुम्ही आता माय पाहिजे तुम्ही काय आता काही शोध लावू नका, काही चोराचा आणि मोराचा. हा जरी झबरू पाहिजे तुम्ही आता मग आलं. हो
नाही लाईने पाटील म्हटलं एक चानस द्या मले, मी लावतो त्या चोराचा मेळ लावतो.
हो, फक्त एक चानस द्या आता. हो.
एक चानस देऊ मग नाही. हा बरं लाव तुम्ही लाव. हो पण मी या सोकरीला नाही ठेवत बा, सोकरीला काढतो मी. हो सोकरीला काढून फेकतो मी. हो तुलाच गेलं तिकडे, म्हणजे सोकराच भरोसा नाही आहे.
नाही नाही, ते दोघं इमानदारीने सोकारी करू राहिले होते. हो, लगेच तेले काढून टाका, तेले दुसरा सोकार ठेवा, तरी पण मी चोराचा शोध लावून देत तुम्हाला. हो, काढून टाका तेले. हो, काही विषय नाही, ते दोघं जण नाही होय, मी लिहून देत तुम्हाला. मी जोपर्यंत होतो ना त्याला हात नाही लावला म्हटलं, इमानदारीने सोकारी करू राहिले, झोपले नाही ते. मग सोपारी राहते का? हा, एखादा नाही झोपते का काही करते, पण ते दोघं जण झोपले नाही, इमानदारीने सोकारी करू राहिले ते. म्हणून मला असं वाटते का ते दोघं जण होत नाही. हो, त्याला काढून टाका, काही विषय नाही, तुम्ही दुसरा सोकारी ठेवा, पण मी चोराचा पत्ता लावतो आता. हो, काही हो, पत्ता लावतो म्हणजे लावतो.
हा मित्रांनो, आज या झबरू पता लावतो म्हणते आणि काली तसंच म्हणे, तरी पण चना काय झाला. हो पाहता तुम्हीच. हो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला सांगा. आणि याच्या पुढचा भाग पाहता असेल तर आताच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. आणि याच्या पहिल्याचा पार्ट जर पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो, हा पाहून घ्या. हो तो पाहिल्याशिवाय ह्या व्हिडिओ समजायला नाही आहे. काय म्हटलं? हा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो मी, दोन तीन जे पार्ट आहे हा पाहून घ्या ते.
चला तर भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम.